प्रवरा फुटवेअर संगमनेर आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर 30% डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर 10% सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.
देशाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या असलेल्या 18व्या लोकसभेला आपण सारेजण सामोरं गेलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था या देशाला दिली आणि 52 सालापासून या देशामध्ये सार्वत्रिक निवडणुका झाल्या. 52 सालापासून ज्या ज्या सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुका झाल्या, ज्या या देशामध्ये 17 लोकसभा अस्तित्वात आल्या, त्या त्यावेळेला लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने जो काय राष्ट्रीय स्तरावरती राज्य स्तरावरती प्रचाराची भूमिका असायची, त्यावेळेला देशाचं परकीय धोरण का असावं, परराष्ट्र धोरण का असावं, देशाची अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी केंद्र सरकार नेमकं काय पाऊल उचलणार याच्याबद्दलचं असावं, गरीब असलेल्या देशामध्ये पायाभूत सुविधाचं जाळं करत दारिद्र्यरेषेखालच्या वरती सबंध नागरिकांना आणावं, अशा पैच्या चर्चा आपण देशभरातल्या निवडणुकीच्या निमित्ताने या पूर्वीच्या कालावधीमध्ये ऐकल्या. मी गेले 3 लोकसभेच्या निवडणुका लढवत आलो. 77 सालापासून एक पोलिंग एजंटचं काम करत लोकसभेची निवडणूक त्यावेळेपासून अनुभवली. पण 2024 सालामध्ये झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक वेगळंच वातावरण देशभरामध्ये निर्माण झालं पाहायला मिळालं. अपप्रचार करत लोकांच्या मनामध्ये सातत्याने ते बिंबवल्याच्या नंतर 99 वेळा खोटं बोलल्याच्या नंतर 100 वेळाला लोकांच्या मनामध्ये वाटतं की याच्यात काहीतरी गौडबंगाल आहे. या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं. हे संविधान पूर्णपणाने बदललं जाणार असे आवाही देशभरामध्ये उठवले गेले. तुमच्यानी माझ्या महाराष्ट्राचा सामाजिक रचनेचा पायाच शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता आहे. आपल्या राज्यामध्ये खोलवरपणाने लोकांच्या मनामध्ये हे विचार कशामध्ये बिंबले जातील या पद्धतीचा प्रयत्न गायकर साहेब महाविकास आघाडीच्या नेत्यांनी 3-4 महिने अगोदरपासून त्या ठिकाणी केला. महायुती म्हणून थोडेसे आपण गाफील राहिलो. देशपातळीवरती पण गाफीलता दाखवली गेली, राज्य पातळीवरती सुद्धा गाफीलता दाखवली गेली की जे काही होणेच नाही याच्याबद्दलचा प्रचार आणि प्रचार करून लोकांच्या मनामध्ये किती भावना चेतवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा लोक त्या साऱ्या गोष्टीला जुमानणार नाही अशा कल्पनेमध्ये आपण सर्वजण त्या ठिकाणी राहिले. पण प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेला निवडणुकीचा पहिला टप्पा झाला त्याला लक्षामध्ये आलं की देशातलं वातावरण या गोष्टीच्यामुळे अशापेक्षा अपप्रचाराच्यामुळे दूषित व्हायला सुरुवात झालेली आहे. लोकांच्या मनामध्ये एक ठामपणाची समजूत झाली की देशामध्ये पुन्हा एकदा 400च्या पार जागा मिळाल्याच्या नंतर संविधान पूर्णपणाने बदललं जाणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं. आंबेडकरी चळवळीच्या मनामध्ये त्याच्याबद्दलचा आदर आहेच, आपल्या सर्वांच्या मनामध्ये आदर आहेच. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपला जाहीरनामा ज्यावेळेला घोषित केला त्याला जाहीरनामाच्या पहिल्या पहिल्या पानावरती आपण संविधान हा आमचा आत्मा आहे अशा वेळीच आपण त्या ठिकाणी घोषित केलं. आदिवासी बांधवांना सुद्धा असंच वाटलं की संविधान बदललं जाणार, घटना बदलली जाणार, म्हणजे आता आमचं कायमचं आरक्षण सुद्धा बदललं जाणार. आदिवासी बांधवांच्या मनामध्ये सुद्धा तशाच पेक्षा एकतरच्या भावना त्या कालावधीमध्ये रुजू झाल्या. देशभरामध्ये अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये असुरक्षिततेची भावना रुजवण्यामध्ये ही सारी मंडळी यशस्वी होऊ शकले. गोबेलच्या नीतीच्या माध्यमातून प्रचार केल्याच्या नंतर वातावरणाच्या निर्मितीमध्ये झालेला सूक्ष्मपणाचा बदल तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी जाणवायला लागला. महाराष्ट्रामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रश्न आहेत, ज्याचा उल्लेख लहामटे साहेब किंवा गायकर साहेब तुम्ही या ठिकाणी आवर्जून केला. शेतकरी कृषीप्रधान तुमचा आणि माझा देश, त्यामुळे शेतकरी जो आहे तो कृषी मालाचं उत्पादन करण्यामध्ये प्रचंड प्रमाणावरती मेहनत घेतो, त्याच्या कांद्याच्या बाबतीमध्ये घेतला गेला निर्णय असेल, कापसाच्या बाबतीमध्ये घेतला गेला निर्णय असेल, कापसाच्या बाबतीमध्ये घेतला गेला निर्णय असेल, सोयाबीनच्या बाबतीमध्ये घेतला गेला निर्णय असेल, शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक तऱ्हेचं असंतोष फार मोठ्या प्रमाणावरती निर्माण झाला. त्याला सुद्धा कशामध्ये खतपाणी घालता येईल याचा सुद्धा प्रयत्न खूप मोठ्या प्रमाणावरती झाला आणि त्याच्यामुळे एक तऱ्हेचं टप्पाटप्प्याने का होईना पण एक चित्र बदललेलं आपल्याला त्यानिमित्ताने पाहायला मिळालं. देशामध्ये आज एनडीएचं सरकार त्या ठिकाणी आलं. खरं आहे की मागच्यापेक्षा कमी जागा मिळाली असती, पण देशामध्ये ज्याला 294 जागा लोकसभेमध्ये राष्ट्र एनडीएला त्या ठिकाणी मिळाल्या, भारतीय जनता पक्षाने 240 जागांच्या वरती यश त्या ठिकाणी मिळवलं. नरेंद्र मोदी साहेबांनी एनडीएची बैठक बोलवली, मी आणि प्रफुलभाई त्या बैठकीला उपस्थित राहिलो. नितीश कुमारजी होते, चंद्रबाबू नायडू त्या ठिकाणी होते आणि देशामध्ये सत्ता त्या ठिकाणी अस्तित्वात आली. पुन्हा एकदा नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, तरी सुद्धा विरोधकांनी सांगितलं की एनडीएला सत्ता ग्रहण करण्याचा अधिकारच नाही. संविधानामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की 50% जास्त ज्याच्याकडे असेल तो त्या ठिकाणी मालक होऊ शकतो किंवा तो त्या ठिकाणी अधिकार पदावरती येऊ शकतो. पण तशा पैकी टीका टिप्पणी सुरू झाली. पुन्हा एकदा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातोय. महाराष्ट्रामध्ये सुद्धा वेगवेगळे वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न नक्कीच त्या ठिकाणी झाला, ज्याचा उल्लेख तुम्ही लहामटे साहेब या ठिकाणी केला. गायकर साहेब तर दीर्घ प्रदीर्घ अनुभव आहे. अनेकांच्या राजकीय जीवनामध्ये त्यांना त्यांना साथ देण्याचा प्रयत्न त्यांच्यासारख्या नेतृत्वाने केला. मी ज्याला प्रदेशाध्यक्ष होतो त्यावेळेला आलो होतो, मी ज्याला जलसंपदा खात्याचा मंत्री होतो त्यावेळेला सुद्धा या जिल्ह्यामध्ये आलो होतो, या तालुक्यामध्ये आलो होतो. या तालुक्यामध्ये आदिवासी प्रवण असलेल्या तालुक्यामध्ये पर्यटनाच्या बरोबरीच अधिक सिंचनाचं पाणी या सगळ्या परिसरामध्ये लाभावं याचा सर्वांकषपैकीचा प्रयत्न जर काय झाला असेल तो अजितदादांच्या नेतृत्वाखाली झाला. आणि आज मला गायकर साहेब समाधान वाटतंय की माझ्याकडे 4 वर्ष हा विभागात असताना निळवंडे धरणाचं काम पूर्ण करण्यात असेल किंवा पिंपळखार योजनेच्या बाबतीमध्ये असेल, जे काय मागितलं गेलं ते देण्याचं काम सुनील तटकरे त्या कालावधीमध्ये नक्की त्या ठिकाणी करतात. पण आलो आणि बोललो असं मी झालं नाही. उक्ती आणि कृतीची सांगड घालत आपण त्या ठिकाणी काम करण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला. आणि आज लहामटे साहेब तुमच्यासारखा एक जनतेशी प्रामाणिक असणारा एक कार्यकर्ता विधिमंडळामध्ये ज्याला लोकांनी पाठवला त्यावेळेला गेल्या 5 वर्षामधला विकास कामाचा चढता आलेख तुम्ही या ठिकाणी सांगितलेला. भूमिका घेतली दादांच्या नेतृत्वाखाली. स्वर्गीय चव्हाण साहेबांनी आम्हाला विचार दिले, बहुजनाच्या हितार्थ आपण सरकारमध्ये असलं पाहिजे, राष्ट्रहित नजरसमोर ठेवत राष्ट्रीय प्रवाहामध्ये तुम्ही सहभागी झाले पाहिजे. हे चव्हाण साहेबांनी त्यांच्या राजकीय आयुष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सातत्याने त्या ठिकाणी बिंबवलं. बेरजेचं राजकारण त्यांनी केलं ते सत्तेच्या बेरजेचं राजकारण नाही, कार्यकर्त्याला सोबत जोडत बेरीज कशी होईल त्या पक्षाची आणि त्या विचाराची याच्यावरती चव्हाण साहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती भर ठेवला आणि त्याच्यातून संपन्नतेच्या वाटेवरती गेलेला महाराष्ट्र तुम्हाला मला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. दादांच्या नेतृत्वाखाली बहुमताच्या बळावरती जे बहुमताचा आदर करण्याचं संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शिकवलं, त्याच विचारावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एनडीएमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. महाविकास आघाडीमध्ये आम्ही ज्याला सहभागी झालो त्याला का राज्यातला कौल का महाविकास आघाडीला मिळाला होता काय? भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेने एकत्रितपणाने लोकसभेच्या निवडणुका लढल्या होत्या. स्पष्टपणाने भारतीय जनता पक्षाला कमळाच्या चिन्हावरती 105 जागा मिळालेल्या होत्या. 56 जागांवरती 57 जागांवरती शिवसेनेचा धनुष्यबाणावरती आमदार निवडून आले होते. 162चा जनाधार त्या ठिकाणी मिळाला होता आणि त्यांनी पुरस्कृत केलेले अपक्ष धरून 175च्या आसपास बलाबल त्या ठिकाणी युतीला मिळाले होते. परंतु युतीचं सरकार त्यावेळेला आलं नाही. त्याला कोणी कोणाचा विश्वासघात गेल्याच्या तपशिलामध्ये मी जाऊ इच्छित नाही. महाराष्ट्रामध्ये त्याला महाविकास आघाडीचं सरकार आलं. महाराष्ट्रामध्ये जर काय पहिला प्रथम या वेगळ्या विचाराच्या माध्यमातून सरकार येण्याची प्रक्रिया जर काय कोणी सुरू केली असेल तर ती 2019 सालामध्ये सुरू झाली. हे सुद्धा आज महाराष्ट्रातल्या जनतेला सांगण्याची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणावर आहे. अजितदादांनी केले ते चूक, अजितदादांनी केले ते काहीतरी वेगळं, असा सतत सतत लोकांच्या मनावरती बिंबवण्याचा जो काय प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय त्याही अपप्रचाराला उत्तर देण्याची वेळ त्या ठिकाणी आलेली आहे. ते झालंच. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने जसे हे वेगवेगळे 5-6 कारणं होती त्या पराजयाला, त्याच्यात आणखीन एक कारण जोडलं गेलं होतं की महाराष्ट्रामध्ये कोणाला तरी सहानुभूती आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या 2-2.5 वर्षामध्ये सरकारमध्ये जे बदल झाले, जी काही वेगवेगळी राजकीय समीकरण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्या ठिकाणी झाली, ती काय तशी आत्ताच झाली अशातला का भाग नाही.
कालच मी श्रीरामपूरला गोविंदराव अधिक साहेबांच्या जन्मगावी होतो. 78 सालामध्ये सुद्धा पूरच झालं, ते सुद्धा जनता पक्ष ज्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष त्याच्यामध्ये होता, ते सुद्धा त्यावेळेला झालं. मग 2022-23 सालामध्ये दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही भूमिका घेतली, म्हणजे जणू काय आम्ही काय केलं अशाच पैचा एक जरा विचार मांडण्याचा प्रयत्न केला जातोय. बरं झालं सूरज, काल परवा स्वतःला डॉक्टर म्हणवणारे, डॉक्टरची पदवी कशी आहे काय आहे त्याच्या तपशिलात जाण्याचा काय कारण नाही. त्यांनी सांगितलं नगरच्या त्या मेळाव्यामध्ये वर्धापन दिनाच्या निमित्ताने की 4 वेळेला साहेबांनी दादांना वेडं बनवलं आणि 5व्या वेळेला सोडून दिलं. होय, आम्ही गेल्या 3 तारखेपासून हे स्पष्टपणे सांगत आलो की 14 सालापासून भारतीय जनता पक्षाबरोबर सरकार बनवण्याच्या दृष्टिकोनातून केंद्रीय नेतृत्वाने सांगितलं गेलं होतं, म्हणूनच भारतीय जनता पक्षावरती सरकार बनवण्याची प्रक्रिया 14ला झाली, 2016-17 झाली, 18ला सुद्धा राष्ट्रपती राजवट कशामुळे लागली ते लोकांनी पाहिलं, आणि 22 सालामध्ये सुद्धा सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय जे काही सगळे 53 आमदार होते त्या 53 आमदारांनी सहाय्य धरून त्या ठिकाणी पक्षाला सांगितलेला होता. राजीनामा झाला पवार साहेबांचा, का मागे घेतला गेला त्याची कारणं तेच कदाचित सांगू शकतील. पण मग आज हे सत्य वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी मांडला गेल्याच्या नंतर अजितदादाला खलनायक ठरवण्याचा प्रयत्न ज्या पद्धतीने केला गेला त्याचा परिणाम फारसा निवडणुकीमध्ये झाला असं मी मानत नाही. निवडणुकीतला या संबंध लोकसभेच्या निवडणुकीची जी काय कारण मीमांसा आहे ती मी पहिल्याच भाषणात म्हणजे माझ्या पहिल्याच टप्प्यामध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर विशद करण्याचा प्रयत्न केला. पण सहानुभूती जर का असेल ती एकदा मिळून गेली. आता सहानुभूती तुम्हाला मला निर्माण करायची आहे. 24 तास राबणाऱ्या अजितदादांच्या पाठीमागे सहानुभूतीचं नवीन पर्व तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी निर्माण करा. का तुम्ही आज एकच फॅक्टर लहामटे डॉक्टर का म्हणता? त्या फॅक्टरने या मतदारसंघामध्ये अजितदादाच्या नेतृत्वाखाली 2000 कोटी रुपयाच्या आसपास कामं एकाच पहिल्या टप्प्यात. मी 5 वेळेला विधानसभेवरती निर्वाचित झालो, 5 वेळेला 95 सालापासून. पण मला 5 वेळेला जेवढा निधी न आणता आणला तेवढा या बहादराने एका 4 वर्षामध्ये निधी आणला. कशामुळे आणू शकला हे गायकर साहेब? कशामुळे यश त्या ठिकाणी मिळू शकलं? दादांच्या नेतृत्वाखाली व्यापक जनाधाराचा विचार करत आदिवासी प्रमाणातल्या तालुक्याची विकासाची कामं त्या ठिकाणी व्हावीत या धाडसाने डॉक्टर साहेबांनी त्या ठिकाणी पाऊल उचललं आणि ते पाऊल योग्य रीतीने उचललं, म्हणूनच आता हा तालुका एक वेगळ्या पद्धतीचं त्या ठिकाणी चित्र दाखवत आहे. पाण्याची व्यवस्था तुम्ही करतात, मग दळणवळणाची साधनं तुम्ही उभी करण्याचा प्रयत्न करतात. मी अनेक वेळा पाहिलं, देवगिरी बंगल्यावरती ज्यावेळेला आमदारांची बैठक होते त्याला एवढी कागद आणल्याशिवाय कधी भाषे येत नाही. आम्हाला वाटतं की साधा माणूस आहे, तर तसं नाही, लय साधा नाही, तुम्ही समजू नका. ही एवढीच कागद आणि प्रत्येक निवेदन वेगळी, त्या प्रत्येक निवेदनावरती ते दादांचा पाहिजे तो शेरा आणि पाहिजे त्या ठिकाणी फोन झाल्याशिवाय बाजूला उठतच नाही. ते बाजूला उभे असलेले 4-5 आमदार ह्यांना काहीतरी बोलत असतात, पण हे आपलं काम घेतल्याशिवाय कधी आयना का बायना घेतल्याशिवाय जाईना असं आमच्या कोकणात म्हण आहे, तसं घेतल्याशिवाय का उठतच नाही.
आता हा मधला रस्ता त्यांनी शहापूरकडे जाणार सांगितला, तो दीर्घकाळ मी ऐकत आलो, कारण मी पण मंत्रिमंडळामध्ये 15 वर्ष होतो. कुठे या परिसराचं नेतृत्व करणार सुद्धा त्या कालावधीमध्ये आमच्या सोबत त्या ठिकाणी होतं. पण आता या कामाच्या बाबतीमध्ये निर्णायक पैसे पाऊलवाट उचलण्याचं काम त्या ठिकाणी डॉक्टर साहेब तुम्ही योग्य पद्धतीने केलं, म्हणून पर्यटनावरती आधारित असलेल्या रोजगाराची संधी सुद्धा उपलब्ध होऊ शकते. भंडारदरा धरण एकेकाळी ब्रिटिशांच्या कालावधीमध्ये बांधलं गेलं, त्याचा फायदा जर का आज सिंचनाच्या बाबतीमध्ये होत असेल, पण तेवढाच पर्यटनावरती आधारित असलेल्या रोजगाराला कशामध्ये होऊ शकताय याचा सर्वंकष दूरदृष्टीने प्रयत्न कोणी केला तर या फॅक्टरने केला, ते मला आज आवर्जून या ठिकाणी सांगा. त्यांनी घेतलेल्या निर्णयाचं समर्थन करण्याची वेळ ही आता पुढच्या कालावधीमध्ये आली. प्रश्न पडेल की लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले, या मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवारांना पिछाड्यावरती मोठ्या प्रमाणावरती राहावं लागलं. तुम्ही स्वच्छपणाची भूमिका सांगितली, होय आम्ही सगळेजण राज्यातल्या 48 लोकसभा मतदारसंघात जिथे जिंकलो तिथेही माझ्या मतदारसंघामध्ये मी का जिंकलो, माझ्या मतदारसंघामध्ये 2 ठिकाणी मी का पिछावरती राहिलो, याचा केवळ मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी अभ्यास करतो असं नव्हे, तर भारतीय जनता पक्षाचे नेते असतील, शिवसेनेचे नेते असतील, आम्ही सगळेजण सामुदायिकरित्या त्या ठिकाणी विश्लेषण करण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही सांगितलं ते खरं आहे. जे नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये आलं देशभरामध्ये आणि राज्यभरामध्ये घटनेच्या आणि संविधानाच्या संदर्भामध्ये, त्याचा जो परिणाम झाला त्याच्यामुळेच जनतेने या बाबतीमध्ये या ठिकाणी जी भूमिका घेतली. पण हे काय पहिल्यांदाच घडतंय का की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विधानसभा सदस्याच्या मतदारसंघामध्ये एखाद्या विरोधी पक्षाच्या उमेदवाराला पिछाडीवर राहावं लागतंय? 2019 सालामध्ये तर ज्यावेळेला आम्ही लोकसभा लढलो, मी निवडून आलो, पण महाराष्ट्रातल्या अनेक आमदारांच्या मतदारसंघामध्ये त्यावेळेला महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड प्रमाणावरती मताधिक्य त्या ठिकाणी मिळालं होतं. पण पुन्हा एकदा जनतेने विधानसभेला आपला प्रतिनिधी त्या ठिकाणी निवडलं. महाराष्ट्रामध्ये आज आपल्याला हा विचार घेऊन त्या ठिकाणी करायचा. पण डॉक्टर साहेब, तुम्ही आता महिला भगिनींना या ठिकाणी म्हणलात, शेवटी महिलांचं संघटन 50% लोकसंख्या आहे, यशस्वीपणाने महिलांचं संघटन उत्तम पद्धतीने उभं राहिलं तर त्याचा फायदा पक्षाच्या निवडणुकीच्या कामामध्ये होतोच. पण सर्वसामान्य घटकाच्या पर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आज महिला संघटन जर का योग्य पद्धतीने आपण त्या ठिकाणी कामाला लावलं, त्यांना पूर्णपणाची ताकद आणि शक्ती दिली, अनेक लोकाभिमुख योजना ज्या महायुतीच्या सरकारने केलेल्या आहेत, 14 महिला धोरण जे काय आणलं गेलेलं आहे त्याचा लाभ सर्वंकष पैसा आपण जर का त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला तर या महिला भगिनी सुद्धा मोठ्या प्रमाणावरची ताकद उभी करू शकता. आज देशामध्ये सर्वाधिक मताने निवडून कोण आले? मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान निवडून आले आणि त्यांनी महिलांच्यासाठी क्रांतिकारी योजना मध्य प्रदेशमध्ये ज्या काही केल्या, 8.5 लाखाच्या फरकाने ते निवडून आले. सगळ्या महिला भगिनींनी त्यांना मामाजी त्या ठिकाणी म्हणतात, मामाजींच्या पाठीमागे अख्ख्या मध्य प्रदेशमध्ये ताकद उभी केली आणि आज महाराणी शक्ती कशामध्ये उभी राहू शकते त्याचं चित्र त्यांनी त्या ठिकाणी दाखवलं. आढावा बैठकीच्या निमित्ताने संघटनेचा आढावा आहे, तुम्ही तुमची ताकद दाखवता, जनमानसामध्ये तुम्ही किती प्रभावीपणाने काम करतात हे निश्चितपणाने त्या ठिकाणी अनुभवायला मिळत आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा मला खात्री आहे, हे आज रात्री कधी मुंबईला जातील, कधी दादांना भेटतील, कधी यादी देतील आणि परत कधी मतदारसंघात येतील हे सांगता येणार नाही. मगाशी सूरज म्हणाल ते खरं आहे की मुंबईत येणं, कामाच्यासाठी थांबणं आणि पुन्हा मतदारांच्या जवळ संपर्क करणं हा एकच विचार घेत डॉक्टर तुम्ही त्या ठिकाणी काम करता. पण संघटन मजबूतीच्या कामाला आपल्याला प्रक्रियेला अधिक वेग त्या ठिकाणी द्यायचा. म्हणून आज आढावाच्या निमित्ताने सुद्धा तालुका अध्यक्षांनी आपली कार्यकारिणी केली पाहिजे, बूथ न्याय कमिटी आपल्या त्या ठिकाणी असल्या पाहिजेत. फारशी चिंता माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अकोला विधानसभा मतदारसंघाच्या 24 सालाची नाही, तो निर्णय आता लोकांनी आत्ताच घेतलेला आहे. त्याच्यात कोणाच्या मनामध्ये तीळ मात्र शंकाच काही कारण नाही. दीर्घव्यापी ज्याला महाराष्ट्रातलं राजकारण आपल्याला उभा करायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संघटन अतिशय उत्तम पद्धतीने उभारण्याची भूमिका घेऊनच आपल्याला त्या ठिकाणी यशस्वीपणाने वाटचाल करायची. गायकर साहेबांसारख्या नेत्यांचा आज आम्हाला अभिमान वाटतो की तब्येत ठीक नसताना सुद्धा पक्षाचा कार्यक्रम आहे म्हणून आले आणि कार्यक्रम संपल्याच्या नंतर पुन्हा एकदा तब्येत ठीक नसताना त्या ठिकाणी उपचार घेण्यासाठी जाऊ शकतात. इतके ज्यावेळेला पक्षाच्या बाबतीमध्ये सचोटी निष्ठा त्या ठिकाणी असू शकते, त्याला कार्यकर्त्यांच्या पाठीमागे असलेल्या भावना आपल्याला कशामध्ये उभा करता येऊ शकतील याचा विचार करण्याची गरज आहे. समाजातले वेगवेगळे घटक या प्रक्रियेमध्ये आपल्या महायुतीच्या पासून जे काही दुरावलेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परंपरागत मतदार सुद्धा आपल्यासोबत ज्या काही विशिष्ट कारणांच्या मुळे आपल्यापासून दूर गेला असेल त्यांना विश्वासात घेण्याची प्रक्रिया सुरू करणं हा सुद्धा या राज्यव्यापी दौऱ्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. कारण सर्व घटकाला सोबत घेतच राष्ट्राची उभारणी करायची असेल, राज्याची उभारणी करायची असेल, पुन्हा एकदा या राज्यामध्ये महायुतीचं सरकार मजबूतीने आपल्याला आणायचे असेल तर या घटकांना विश्वास देणं आणि विश्वासात घेणं या दोन्ही गोष्टीवरती अधिक लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता आहे. त्याच्यासाठी संघटनेची बैठक मजबूत करणं, ती चौकट अधिक मजबूत करणं या कामाला गती देण्याची आवश्यकता आहे. सूरज, तुम्ही युवकांचे अध्यक्ष आहेत, युवकांची संख्या सुद्धा खूप मोठी आहे. एक तरुण गावातलं राजकीय वातावरण बदलवण्यामध्ये यशस्वी होऊ शकतो. त्या तरुणाला सोबत घेण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला काम त्या ठिकाणी करायचं आहे. मला विश्वास आहे की राज्याचा अर्थसंकल्प अजितदादा ज्यावेळेला मांडतील त्याला या राज्यातल्या महिला भगिनींसाठी आणि या राज्यातल्या तरुण बेरोजगारांच्यासाठी अशा काय योजना देतील की आत्तापर्यंतच्या इतिहासात महाराष्ट्रामध्ये मिळाल्या नाहीत, त्या देण्याचा प्रयत्न महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होईल. पण योजना दिल्या म्हणजे त्याची अंमलबजावणी झाली असं होत नाही. त्याची अंमलबजावणी जर का आपल्याला प्रामाणिकपणाने करायची असेल तर संघटनेचं जाळच त्या कामाच्यासाठी उपयुक्त ठरू शकतं आणि त्याचा फायदा राजकीय दृष्ट्या मिळवण्याची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणावरती असते. विरोधकांनी त्यांचं काम सुरू केलं, त्याच्यात आपल्याला तक्रार असं काही कारण नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला परस्परांच्या विरोधामध्ये वैचारिक लढाई करण्याचा अधिकार त्या ठिकाणी आहे. महाविकास आघाडी जर काही निवडणुकीला तयार झाली असेल तर आम्ही काही दोन पावलं मागे नाही आहोत, आम्ही पण दोन पावले पुढे आहोतच.
दिल्लीमध्ये ज्याला पंतप्रधान शपथ घेत होते किंवा ते ग्रहण होणार होतं त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मी, आम्ही भुजबळ साहेब होते. आम्ही पूर्णपणाने महाराष्ट्राच्या राजकारणाची चर्चा केली आणि आगामी येणाऱ्या निवडणुकीला ताकदीने पुन्हा एकदा सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी निश्चितपणे निर्णय घेतलेला आहे. पण तो निर्णय घेत असतानाच लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेल्या भावनांचं निराकरण करण्याची जबाबदारी आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी घ्यायची. डॉक्टर आता खाजगीत मागाशी म्हणाले, इथं जाहीररित्या म्हणाले गायकर साहेब की काहीतरी सर्वे करून घ्या. सर्वे कुठे करून घ्यायला लागतो डॉक्टर? जिथं लोकांच्या मनात काय आहे समजून घेण्यासाठी सर्वे करला. इथं लोकांच्या मनात पक्का आहे, फॅक्टर पक्का आहे. तेव्हा आता सर्वे बिर्वेचं डोक्यातला काढा, जे काय करायचं असेल ते आम्ही करू. तुम्ही जो काय ज्या रस्त्यावर दादांच्या सोबत साथ करण्याचा प्रयत्न केलेला आहे, आता ज्यांना नवीनच संभ्रमाची अवस्था पक्षाच्या बद्दल निर्माण करायची ते रोज सांगतात, इतके इतके आमदार उद्या जातील, इतके इतके जातील. डॉक्टर होते त्या दिवशी विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक झाली. मी सुरुवातीलाच प्रास्ताविक त्या ठिकाणी केलं आणि मी प्रास्ताविकामध्ये अलीकडच्या कालावधीमध्ये नव्याने नॅरेटिव्ह सेट काय केला जातोय, अजितदादांना बदनाम करण्याची मोहीम किंवा प्रक्रिया काय मोठ्या प्रमाणात घेतली जाते आपल्या इतर शत्रूंच्याकडून, त्याचा मी ज्यावेळेला विचार मांडले त्याला आमदारांनी विचार मांडायच्या अगोदर पहिल्यांदा सांगितलं, सगळ्या आमदारांनी उठून त्याच्या डॉक्टर होते, आमचं व्हायचं असेल ते होईल, पण आम्ही अजितदादांची साथ आयुष्यभर सोडणार नाही, असा आमदारांनी एकमुखी निर्णय त्या ठिकाणी घेतलाय. बघा अविनाश काय सांगता आलं तर, जुने आपले कौटुंबिक काहीतरी मित्र आहेत काही ठिकाणी, असं म्हणा चुकीचं सांगून फारसा काय उपयोग होत नाही. नगरमध्ये एकदा निवडून आलं म्हणजे परत परत काय तसं होतं असं काय कोणाला वाटत असेल तर तो भ्रामक कल्पना आहे. काही वेळेला काही कारणाच्या पुरता तुम्ही लोकांना संभ्रमाच्या अवस्थेत नेऊ शकता, पण सदा सर्वकाळ आता लोकांना बनवण्याचे दिवस पूर्णपणाने संपलेले आहे. नेक नीती आणि प्रामाणिकपणा मनामध्ये असेल, 24 तास राबणारं नेतृत्व ज्या पद्धतीने आपण काम करताय त्या नेतृत्वाच्या पाठीमागे सामाजिक ताकद उभी करण्याची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये घ्यायचा आहे. मला विश्वास आहे की अकोले तालुका त्याच्यामध्ये कधी पिछाडीवरती जाणार नाही. एका बाजूला विकास आणि दुसऱ्या बाजूला संघटन, समाजातल्या वेगवेगळ्या घटकामध्ये आत्मविश्वास तयार करण्याची ताकद महिला असतील, युवक असतील, म्हणजे आदिवासी बांधव असतील, जो जो घटक म्हणून असेल त्या प्रत्येकाच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याच्या प्रक्रियेला पुढच्या कालावधीमध्ये गती देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. कपिल, तुम्ही जिल्ह्याचे अध्यक्ष आहात, महिलांच्या अध्यक्षा, मी आज डॉक्टर साहेब आपल्याला सांगतो, राज्याच्या महिलाच्या अध्यक्ष आहेत आशुतोषजींनी सांगितलंय, अविनाशजी आपणही आज राष्ट्रीय सचिव आहात.
ते आपल्याला पण जबाबदारी झटकता येणार नाही. जे जे म्हणून पक्षाच्या पदाधिकारी, त्या प्रत्येक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्याच पद्धतीची भूमिका घेतली पाहिजे. पुढील 8 दिवसात रुपालीताई आज प्रदेशाध्यक्ष म्हणून आपल्याला सूचना करतोय की या जिल्ह्याच्या महिला अध्यक्षाची निवड त्या ठिकाणी करून महिलाच्या संघटनेच्या कामाला गती त्या ठिकाणी मिळालीच पाहिजे, अशी स्वच्छपणाची भूमिका आहे. आढावजी कुठे आहेत? युवक अध्यक्ष, कार्यकारिणी आली पाहिजे, प्रत्येक तालुक्याचे अध्यक्ष असले पाहिजेत, तालुका अध्यक्षांची कार्यकारिणी असलीच पाहिजे. किती आले हे पुढच्या आढावाच्या बैठकीला आम्ही नक्कीच घेऊ, नाही तर कागदावरती यादी आणि कोण नाही घरा बैठकीला असलं काही चालणार नाही. जे पक्षाच्या संघटनेत चाकोरेमध्ये जे जे काही कार्यक्रम असतील ते करण्याची भूमिका मनस्वीपणाने आपल्याला घ्यायची. मी आपल्याला विनंती करतोय की 3 महिने कार्यकर्त्यांनी पक्षासाठी द्यावे. आपल्याला वाटतं ना की अजितदादांची प्रखरपणाची भूमिका राज्यामध्ये असली पाहिजे. दिल्लीच्या तख्ताच्या समोर दादा झुकलेत असा आभास करण्याचा प्रयत्न केला जातो आहे, पण युपीएचं सरकार असताना जेवढा सन्मान असेल नसेल मला माहित आहे, त्याच्याबद्दल मला टीका टिप्पणी अविनाची करायची नाही. पण आज एनडीएचं सरकार त्या ठिकाणी येत असतानाच पंतप्रधानांच्या बाजूला नड्डाजी होते, राजनाथजी होते, अमितभाई होते आणि त्यांच्या बाजूला तुमचा आणि माझा नेता अजितदादा बसलेला होता. हा स्वाभिमानाचा क्षण दिल्लीच्या संसदीय सेंट्रल हॉलमध्ये तुम्ही आम्ही अनुभवला. देशामध्ये 21 राजकीय पक्षाचे नेते जे एनडीएचं सरकार प्रस्थापित करण्यासाठी होते त्याच्यामध्ये मी आणि प्रफुल्ल पटेल त्या ठिकाणी होतो. हा सुद्धा आपल्याला पक्षाला एनडीएच्या माध्यमातून मिळतोय तो सन्मान आहे. तो वाढवायचा असेल तर राजकीय ताकद आणि शक्ती आपल्याला वाढवायची आहे. का 3-4 दिवस जाणीवपूर्वक प्रचार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बद्दल अपप्रचार त्या ठिकाणी केला जातोय? या पराजयाचं श्रेय खापर दादांच्या आणि पर्यायाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरती फोडलं जात आहे. सातत्याने गेले 3-4 दिवस ठरून अशा बातम्या प्रचारित कसा करता येतील, त्याचा उगम कुठं आहे याची सुद्धा माहिती आमच्याकडे आहे. आम्ही बोलत नाही याचा अर्थ आम्ही कमजोर होत असं जर काय कोण समजण्याचा प्रयत्न करत असेल तर सत्य काय हे सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेसमोर सांगण्याचं धाडस उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आम्ही नक्कीच त्या ठिकाणी करू. विदर्भामध्ये पराजय झाला, कुठं जनाधार आहे? मराठवाड्यामध्ये वेगवेगळी समीकरणं उभं झाली, काय त्या ठिकाणी झालं आपण सर्वजण अनुभवतो. उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकणामध्ये आम्ही एकतर्फी विजय मिळवला महायुतीने त्या ठिकाणी, पण तरी सुद्धा जाणीवपूर्वक. पण शेवटी दगडं कुठं मारली जातात? फळ येणाऱ्या झाडाच्या वरती. आज इतक्या राजकीय पक्ष महाराष्ट्रामध्ये स्वतःची ताकद म्हणतायत, इतक्या इतक्या जागा मिळालेल्या असं विरोधक त्या ठिकाणी म्हणतायत, पण आज टीकेचं लक्ष अजितदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष केले जात आहे. याचा अर्थ सर्वाधिक भीती आपल्या विरोधकांना कोणाला कोणाची वाटत असेल तर ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अजितदादाच्या नेतृत्वाची वाटते आहे. याचा गांभीर्याने विचार करत आपण सर्वांनी अधिक मजबूतीने पुढचे 3-3.5 महिने काम करण्याचा कसोशीने त्या ठिकाणी प्रयत्न करावा, एवढीच विनंती आजच्या या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी करतो. पाऊस येतीलच, कारण मी कोकणातला आहे, त्यामुळे पाऊस हा येणारच, आजही येईल, नंतर येईल.
पश्चिम वाहिन्याचं पाणी पूर्वेकडे वळवायचं, नारपारचं मी जलसंपदा खात्याचा मंत्री असताना निर्णय त्या कालावधीमध्ये घेतला गेला. मधल्या कालावधीमध्ये त्याची अंमलबजावणी झाली नाही. डॉक्टर साहेब आता केंद्र पातळीवरती आणि राज्य पातळीवरती निर्णय घेतलेला आहे की हे सगळं पाणी जे काय आज अरबी समुद्राला जाऊन मिळतं ते केवळ नाशिक पुरता सीमित नाही. मी त्यावेळेला अभ्यास केला होता जलसंपदा खात्याचा मंत्री म्हणून, या शहापूरच्या पट्ट्यापासून सुद्धा अनेक पाणी आज ठाणे जिल्ह्यातलं अरबी समुद्राला जे जाऊन मिळतं ते सगळं पूर्वेकडे वळण्याच्या दृष्टिकोनातून एक चांगला प्लॅन त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्याची सुद्धा सुरुवात नजीकच्या काळामध्ये सुरू झाल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. कारण मला नगरच्या पत्रकारांनी विचारलं, श्रीरामपूरच्या पत्रकारांनी विचारलं की मराठवाड्यामध्ये तूट भरून काढण्यासाठी नाशिक आणि नगरवरती काय अन्याय केला जाणार काय? मी स्वच्छ उत्तर दिलं आणि मी स्वतः त्या गोष्टीचा साक्षीदार आहे, मी त्याचा अभ्यास केलेला आहे. मी त्यावेळेला एक अहवाल तयार करायला सांगितला होता की या दोन्ही जिल्ह्यावरती अजिबात अन्याय न होता ते पश्चिमेकडे जाणारं पाणी आहे ते पूर्वेकडे वळवण्याचे देऊन नगर आणि नाशिक जिल्हा जो आज कृषी उत्पादनाच्या क्षेत्रामध्ये केवळ महाराष्ट्रामध्ये अग्रेसर असं नव्हे तर देशातले जे काही मोजके 10 जिल्हे आहेत त्या मोजक्या 10 जिल्ह्यामध्ये या दोन्ही जिल्ह्याचा कृषी मालाच्या उत्पादनामध्ये त्या ठिकाणी समावेश होतो आहे. त्या शेतकऱ्यांना कधी वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. पण शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून जो निर्णय असेल, दुधाला भाव देण्याच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय असेल, कांदा उत्पादकाच्या बाबतीमध्ये निर्यातीचं धोरण बाबतीमध्ये असेल किंवा सोयाबीन आणि कापूस उत्पादकाच्या बाबतीमध्ये असेल, हे सारे काही निर्णय करण्याची भूमिका महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आणि देशातल्या मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारच्या माध्यमातून पुढच्या कालावधीमध्ये केली जाईल. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तशी मागणी NDA मध्ये त्या ठिकाणी कालही होती, आजही आहे आणि ती पूर्णत्वास नेल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी या निमित्ताने सांगू इच्छित आहे. शेतकऱ्यांना सुद्धा एक आत्मविश्वास देण्याचा प्रयत्न आपण सामुदायिकरित्या त्या ठिकाणी करूया. एवढंच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी सांगतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि पक्षाचं संघटन अधिक मजबूत करत असताना हा चांगला फॅक्टर असाच महाराष्ट्रामध्ये नेण्याचा प्रयत्न करावा. आता त्याला जोड आहे, काय पाहिजे? अरे आता दादांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार आणण्याचा असा निर्धार पहिला करू. जरा बसा, जरा थांबा, काळजी नका करू. हा पण फॅक्टर एक नवीनच आहे असला. 40 वर्ष राजकारणात आहे, अध्यक्ष बोलत असताना एक कार्यकर्ता उठून सांगतोय, हे पण फॅक्टरचं मी स्वागत करतो. आज मला अकोल्याने वेगवेगळे फॅक्टर दाखवले आज. आजोबा आहे आज गायकर साहेब.
याच ईर्षेने आपण सगळेजण उभा महाराष्ट्र पिंजून काढूया. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणण्यासाठी दादाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बळकट करण्यासाठी सज्ज होऊया एवढं आवाहन करतो. आपले आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.